नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की अतिवृष्टी 2024 अनुदान हे काही दिवसापूर्वी निवडणुका 2024ची जी काही विधानसभा असेल त्याच्या निवडणुकीच्या पूर्वीच जाहीरसुद्धा करण्यात आलेलं होतं आणि त्यांची eKYC करण्यासाठी तलाठीमार्फत यांच्यामार्फत याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. गाव पातळी स्तरावर याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आल्या आणि त्यांना eKYC करून घेण्यासाठी सांगण्यात आलं. आणि ज्या शेतकऱ्यांनी ज्यांचे नाव आलेले असतील त्यांनी eKYC केलेले आहेत. eKYC केल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आले. हेक्टरी 13,600 रुपये अतिवृष्टी 2024चे अनुदान, जे की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे काही पिकाचं नुकसान झालेलं होतं अतिपावसामुळे त्याच्या अंतर्गतच अतिवृष्टी 2024 ही देण्यात येत आहे. त्याचमुळे जे काही अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आणि काही शेतकऱ्यांनी eKYC करून सुद्धा त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यात आलेली नव्हती. कारण की या कारणाला काय होतं की मध्ये जे काही विधानसभा 2024च्या निवडणुका असतील त्याच्या अडथळ्यामुळे जे काही अनुदान रखडलेलं होतं हे तेच आता 5 नोव्हेंबर 2024 रोजी जो काही मुख्यमंत्री पदाचा शपथविधी वगैरे झालेला आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आणखी एक माननीय अजितदादा पवार असे हे ठरलेले आहेत. त्यांच्या शपथविधी सोहळा सुद्धा 5 डिसेंबर 2024 रोजी झालेला आहे आणि त्याच अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती KYC केलेल्या शेतकऱ्यांचे जे कोणाचे राहिलेले असतील त्यांचं अनुदान हे थेट त्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही साईडला मेसेज सुद्धा पाहू शकताय की तुमचं जे काय असेल ते ह्या अनुदानाचा मेसेज शेतकऱ्यांना यायला लागलेत, असे मेसेज यायला लागलेत आहेत आणि त्यांच्या खात्यावरती जे काही रक्कम असेल अनुदानाची त्यांच्या क्षेत्रानुसार त्यांना मिळणारी रक्कम होती ती त्याच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तरी तुमचं जरी अनुदान आलेलं नसेल तर तुम्ही तुमचं खातं जे काही आधारला जी बँक लिंक आहे म्हणजे DBT खातंच म्हणजे आधार सीडिंग जी खातं आहे त्याच खात्यावरती हे पैसे येणार आहेत. तुम्ही तुमचं खातं चेक करून घ्या, तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे कसं चेक करायचं यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने तुमचा आधार बँक चेक करू शकता. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट होतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. या चॅनलवर फक्त माहिती संदर्भातीलच व्हिडिओ येत असतात, म्हणून या चॅनलवरती फक्त माहिती आल्यानंतरच व्हिडिओ येत असतो. तरी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत लगेच ती माहिती पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.